हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आमचा प्रवासाचा व्हिडिओ असणार आहे. तर बघू शकता आमचं सगळं आवरलेलं आहे, चहा पाणी वगैरे झालेलं, लवकरच निघलेलो 9 वाजता. तर आता गावावरनं आम्ही अंबरनाथला चाललेलो आहे, बघू शकता. तर अशा प्रकारे आमचा प्रवास चालू झालेला आहे. घरून निघलो तर नांदूरपर्यंत नणंदबाईं त्यासोबत होत्या, कारण त्यांना तिथून चासला जायचं होतं. बघू शकता तुम्ही पुढे त्यांचीच गाडी आहे. तर अशा प्रकारे तिथपर्यंत आम्ही सोबत गेलो आणि तिथून पुढे म्हणजे आमचा प्रवास चालू झाला. तर आता आम्ही पिंपळेमध्ये आहे, तर पुढे दिसेलच तुम्हाला. तर अशा प्रकारे मी प्रवासाचा जेवढा शक्य होईल तेवढा मी ब्लॉग शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु जे नाही जमलं ते अपलोड नाही केलेलं व्हिडिओमध्ये. तर अशा प्रकारे छोटासा ब्लॉग बनवलेला आहे. तर नक्कीच शेवटपर्यंत बघा, लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर आता आम्ही सिन्नरमध्ये पोहोचलेलो आहे, बघू शकता तुम्ही हा सिन्नरचा ब्रिज आहे, तर सिन्नर बायपासचा. तर आता सिन्नर बायपासवरनं आम्ही घोटी रोडने जाणार आहोत पुढे. नाशिकला नाही जात आम्ही, कारण नाशिकवरून आम्हाला खूप लांब पडतं आणि बाईकवरून घोटी मार्गे जाणार आहे, घोटी इगतपुरी आणि कसारा घाट असं. तर पुढे तुम्हाला घोटीचाही दिसेल, थोडंसं सिन्नर घाटही दिसेल. तर अशा प्रकारे मी शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला असेच सपोर्ट करत राहा. चला तर मग आता आम्ही सिन्नर घाटाच्या जवळ पोहोचलेलो आहे. तुम्हाला पुढे घाटही दिसेल आणि सिन्नरच्या घाटामध्ये असे सौर ऊर्जाचे मोठे मोठे हे पवनचक्की आहेत, तर त्याही तुम्ही बघा नक्की. तर आता पुढे तुम्हाला दिसेलच, बघू शकता. थोडासा ब्लर झाला इथे व्हिडिओ, त्यामुळे व्यवस्थित दिसत नाही, पण पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला एकदम स्पष्ट अशा पवनचक्क्या दिसतील. तर कसा वाटतोय हा प्रवासाचा आमचा व्हिडिओ हे कमेंट करून नक्कीच कळवा. खरं तर मी या ब्लॉगला नंतर व्हॉइस ओव्हर देते आणि गावावरून येऊन खूप दिवस झाले, पण जसे जसे शेड्यूलला लावलेले तसे तसे व्हिडिओज अपलोड होत आहे, त्यामुळे नक्कीच माफी असावी. तर बघू शकता अशा प्रकारे आता आम्ही सिन्नर घाटामध्ये पोहोचलेलो आहे. तर जास्त काही मोठा घाट नाही आहे आणि छोटासाच घाट आहे. इथे एक गाडी पलटी झालेली बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे आम्ही आता सिन्नरच्या घाटात आहोत. तर सिन्नरचा घाट उतरल्यानंतर आम्ही थोडासा नाश्ता केलेला. तर घरूनही चटणी आणि चपाती म्हणजे डबा घेऊन निघलेलो, परंतु थोडीशी भूक लागली, त्यामुळे पांढुर्लीमध्ये थांबून थोडासा नाश्ता केला. तेही तुम्हाला पुढे दिसेलच. छोटे छोटे व्हिडिओज शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि नंतर एडिटिंग वगैरे असा माझा व्हिडिओ बनलेला आहे. त्यानंतर सिन्नर घाट उतरल्यावर मस्त असे द्राक्ष वगैरे दिसले. त्यानंतर जे आम्ही स्वीट्समध्ये नाश्ता केला मिसळ पावचा. तर खूप भूक लागलेली आणि पुढे प्रवासही करायचा होता त्यामुळे. तर त्यानंतर लागलं SMBT college घोटीचं. खूप मोठं कॉलेज आहे आणि हॉस्पिटल पण आहे. तर घोटी इगतपुरीमधलं तर बघू शकता तुम्ही, तेही थोडंसं शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशा प्रकारे आम्ही घोटीच्या आसपास आता पोहोचलेलो आहे. हे धामणगाव आहे, इथेच SMBT college आहे आणि इथून पुढे निघाल्यानंतर घोटी लागते आणि त्यानंतर इगतपुरी. असं आमच्या घरून निघाल्यापासून नान्नज, नांदूर, सिन्नर, घोटी, इगतपुरी, कसारा घाट, त्यानंतर आपलं वाशिंद असे लागतात गाव. तर त्यानुसार मी शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. घोटीपर्यंत मी प्रॉपर शूट केला आणि त्यानंतर घोटीपासून पुढे आपले मुंबई हायवेला लागल्यानंतर काहीच शूट केलेलं नाही. तर त्यानंतर जेव्हा मी अंबरनाथ वेस्टमध्ये पोहोचले तिथून परत शूट कंटिन्यू केलेलं आहे, तेही तुम्हाला दिसेलच पुढे. तर अशा प्रकारे SMBT college आलेलं आहे आणि आता पुढे घोटीचंही दिसेल, घोटी, इगतपुरी आणि कसारा घाट. तर त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा आणि आता मी व्हॉइस ओव्हर इथे देत नाही. बघू शकता आता घोटीची ही मोठी नदी आलेली आहे. यानंतर रेल्वेचा घोटीचा ब्रिज येईल आणि त्यानंतर घोटी गाव येतं. तर बघू शकता अशा प्रकारे खूप सुंदर असं नजारा आहे बघण्यासाठी आणि खूप छान वाटतं. बाईकवर प्रवास करायलाही काही वाटत नाही, फक्त ज्यांना सवय नाही त्यांना खूप कंटाळा येऊन जातो, पण आम्हाला कंटिन्यू सवय असल्यामुळे आम्हाला काहीच वाटत नाही. बघू शकता आता हा रेल्वेचा ब्रिज आलेला आहे. तर इथून आता अशा प्रकारे इगतपुरीमध्ये पोहोचलेलं आहे आम्ही. तर इगतपुरीनंतर आता मी बघू शकता तुम्ही कसारा घाटाचे व्हिडिओ शूट केलेला आहे. हा आहे कसारे घाट सुरू झाला आता आणि पुढे बघत राहा. पूर्ण प्रॉपर नाही पण थोडं थोडं घाटाचा शूट केलेला आहे मी. तर खूप वारं आणि हवा चाललेली होती, त्यामुळे जास्त काही शूट नाही केलं. जेवढं शक्य होईल तेवढंच मी शूट केलेलं आहे. तर प्रॉपर असं शूट केलेलं नाही, कारण खूप मोठा ब्लॉग झाला असता आणि एवढं शक्य नाही आहे शूट करणं पण आणि त्यानंतर ते एडिट करणं, कारण एडिट करायला पण खूप टाईम लागतो. तर अशा प्रकारे आम्ही कसाऱ्या घाटामध्ये पोहोचलेलो आहे. बघू शकता कसारे घाट. तर तुम्हाला बाईकवर प्रवास करायला आवडतो की नाही आणि एवढा लांबचा प्रवास करता की नाही हे कमेंट करून नक्कीच कळवा. माझे ब्लॉग्स तुम्हाला आवडत असेल तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि यानंतर तुम्हाला माझे कोणते ब्लॉग्स बघायला आवडतील, कंटेंट काय असायला पाहिजे आणि सध्या जे चॅनलवर व्हिडिओज अपलोड होत आहेत तर ते तुम्हाला आवडतात की नाही, असेच चॅनलला रिस्पॉन्स करत राहा. तर अशा प्रकारे आम्ही कसारे घाटात पोहोचलेलो आहे आणि बघू शकता आता आम्ही कसारे घाटातून उतरल्यानंतर डायरेक्ट टिटवाळ्यामध्ये आल्यावरच मी हा ब्लॉग शूट केलेला आहे. बघू शकता तुम्ही, ही टिटवाळ्याची नदी आहे. तर आणि आता टिटवाळ्यामध्ये आम्ही पोहोचलेलो आहे. तर कसा वाटला ब्लॉग हे कमेंट करून नक्कीच कळवा. बघू शकता अंबरनाथ वेस्ट आलेलं आहे. तर तुम्हाला माझे व्हिडिओज बघायला आवडतात की नाही हे कमेंट करून नक्कीच कळवा. तर अशा प्रकारे आम्ही अंबरनाथमध्ये पोहोचलेलो आहे. अंबरनाथमध्ये आता वेस्टला आहे आम्ही. त्यानंतर ट्रेनच्या ब्रिजवर वरून जाणार आहोत. तर बघू शकता, तेही तुम्हाला पुढे दिसेलच. तर हे आमचं इथे रेल्वे स्टेशन आहे, तर लेफ्ट साईडला तर तुम्हाला तेही दिसेल, कारण तिथे जाळी वगैरे लावलेली असते आणि एवढं प्रॉपर शूट नाही झालं. तर अशा प्रकारे अंबरनाथ, फायनली अंबरनाथमध्ये आम्ही पोहोचलेलो आहे. तर पुढे तर दिसेलच तुम्हाला, इथे I love अंबरनाथचं हे लावलेलं आहे आणि इथे अंबरनाथकर असंही लिहिलेलं आहे. तर अशा प्रकारे आमचा प्रवास आज इथे संपलेला आहे. तर चला तर मग आजचा व्हिडिओ मी येथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन एका व्हिडिओसोबत. अशा प्रकारे आम्ही आमच्या सोसायटीमध्ये फायनली पोहोचलेलो आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.